विठोबा रखुमाई.
ज्ञानोबारायांची एक ओवी ऐका. पै भक्ती मी एक जाणे ते तसान थोर नमने आम्ही भावाचे पाहुणे. भले त्या देवाला फक्त भाव पाहिजे, बाकीच्या गोष्टीची गरज नाही. आणि जिथं भाव आहे तिथं देव कितीही कमीपणा घेतो मायबाप. जनाबाईच्या अंतकरणामध्ये भगवंताविषयी शुद्ध प्रेम, शुद्ध भाव आहे. देव दळायला आले आणि जनाबाईवर चोरीचा आळ आला. आला म्हणजे देवानेच आणला. आणि अख्ख्या पंढरपुरात चर्चा झाली, जनाबाने चोरी केली, जनाबाने चर्चा झाली म्हणजे लोकांनी केली. हे चर्चा करणारा एक ठराविक वर्ग असतो बघा. हे गावातले पारा बसलेले नमुने हे लय विचित्र असते. तर फक्त गावचं ह्याचं असं झालं आणि त्याचं तसं, आणि गप्पा तर इतक्या America, Japan, Switzerland, New Zealand, Australia, अरे गप मरणार रानात गावात उगावलंय ती काडकी. आपली लेवल काय, आपल्या गप्पा कुठल्या चालत उगा काहीतरी. पोरग तीनदा बुटाने हाणताय आपल्याला दिवसातून, आणि तो अमेरिका आणि जपान त्या लेवलचे लय पडल्यात ना समस्या सोडवायला. घरातल्या समस्या सोडव ना तो आधी. चांगलं कधी चांगलं करणार नाही, करणारा करून देणार नाही. एखादा गेला वारेला आला माळ घालून गप मारणार का ना, तरी त्याला टोचून म्हणणार हम्म या बुवा थपला काय बुका, रेटला काय गण, झाला काय माळकरी, गेलता का वारेला, भेटला काय इठ्ठल, इतक्या लवकर. ते म्हणतो नसते का तिथं बरं झालं असतं. पहिलं पेत होतो निदान लोक कोण बोलत तरी नव्हते, बोललं की मी हानीत तरी होतो, आता हानता यायना आणि बोलता यायना. ते विहिरीत पाव्या जाताना उलटी बुडी घेताना माळ पाण्यात सोडताना वर आले म्हणता पाहतानाच गेले, गेले नाही तू आता काढली, तुला उलट्या बुड्या कोणी घ्यायला सांगितलेल्या भाऊ. ही समाज लोक कोणाला आम्हाला सुद्धा नीट बोलत नाही. परवा सकाळ सकाळी कीर्तन निघाला चौकात एक भेटला जारी म्हणा जारी, ते मला माऊली कुठे आज खेळ, आम्ही काय जंगली रमी खेळतोय का काय बा, सहजच बोलतात खेळ. मी म्हणलं खेळायचं पण खेळ कोणता, खेळ मांडीला वाळवंटी भाई, हा वारकऱ्याचा खेळच आहे ना हा माय बाप. उगा काय तरी प्रश्न करायचे. आणि दोन चार पुस्तकं वाचत ना आम्हाला टुर टुर. जेवण करताना ताटाच्या कडेने पाणी का फिरवता, म्हणलं मुंग्या येऊ नाही म्हणून. एक मला कीर्तन करताना धोतरच का घालता, मग काय बरमड्याव करू का, तू तर झालाय उघडा, आम्ही थोडाफार धर्म जपतोय, जपू दे ना बुवा. तो कोबारण्या न्यायला विमान आलतं, विमान कुठं उतरलेलं तुझ्या बापाच्या रानात, गरुडाला काय जागा लागत होती का रे. एक मला हरिपाठात काय तुझ्या आज्याचं चरित्र आहे, हरिपाठात काय हे प्रश्न करते तू मूर्खावानी. एकदा माझा कीर्तनाविषय झाला, जसं पेराल तसंच उगवतं, शुद्ध बेजा पोटी फळे रसाळ. काय चुकलं माझं, त्याला ओवी दिली माऊल्यांची. जे क्षेत्रे जे पेरेजे ते वाचून आनंद निपजे, पाहिजे तिची देखीचे दर्पण आधारे, आरशात बघाल तेच दिसन, जमिनीत पेराल ते चुकवते. काय चुकलं माझं? कीर्तन संपलं ते मला महाराज पेराल तसं उगवत नाही. म्हणलं झालं काय, मला शेंगदाणे पेरले त्याला टरफाला कुठून येतं, भुईमुगाचे शेंग माहिती ना, आज शेंगदाणा ना वर त्याला फोल कटन. मी मला शेंगदाणा आलाय का, हा डायरेक्ट शेंगदाणाला पाहिजे, टरफल्याचा काय संबंध आहे, मला ते हलवून द्या ना, उत्तर द्या. म्हणलं उत्तर देतो पण फुकट नाही. मग चहा प्यायला घरी न्या. त्याने चहा प्यायला घरी नेलं आणि मी म्हणलं मला फक्त चहा ना, ते मला आणतो. त्यानं असं कपात चहा आणला, मला धरा, म्हणलं हा मला फक्त चहा.
ते मला चहाचा आहे, बिस्किट नाही. मला बिस्किटाचा जाळ कर, कप बी नको, नुसता चहा. म्हणा कपाशिवाय चहा कसा येईल? म्हणलं मग टरफाल्याच्या शेंगदाणा कसा येईल? आम्हाला तुमच्या कुठं नादी लागा. मग तुला आधी कळत नव्हतं की ही माणसं कशी अनंत वाचाळ बरळती बरळ तया गायचा गोपाळ पावे अरे. आणि तसल्यांची संख्या झाली जास्त. चांगलं करणार नाही एखाद्याने, स्वतः पण सप्त्याला पंगत देणार नाही, पण ज्यांनी दिली कशामुळे दिली, अरे तू गप मार ना, तुला द्यायची नाही देऊ नको, पण देणाऱ्यांना तरी नावं ठेवू नका. आणि जे करते त्यांना चांगलं तरी म्हणा, त्यांना प्रोत्साहन तरी द्या, एवढं तरी आयुष्यात करा. सत्यकर्म नाही करता आलं सहाय्य तरी करा. तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे सहाय्य. इथं सहाय्य सांगितलंय, स्वतः तर नाही तुझ्या तेवढी दानत, पण जी करते त्यांना तरी सहाय्य करा. जनाबाईवर चोरी चाळाला, जनाबाईला बी वाईट वाटलं, देवा एवढी सेवा करून आम्हाला हे दिवस दाखवायचे होते का? सोडाव देण्याचा प्रसंग आला. आणि खऱ्या माणसाला पहिल्यापासून त्रास आहे, तुम्हाला खरं सांगतो. खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरं खातं गटकाळी, गरीबाची फाटली जुळी, उचलल्यानं टोळी. गरीबाचा लय मारा नाही मायबा, तुम्हाला खरं सांगतो. या तरुण मुलांना आईबाप सुद्धा नको वाटत आहेत का? कलियुगामध्ये राघोला मिळाली मैना आणि मैना त्याच्या ध्यानातूनच जाईना. अरे मी म्हणतो नका का ध्यानातून जाईना, पण आईबापाची करू नको ना जाईना. कलियुगातला पोरगा आईबापाकडे पाहण्यात डोकून, सासऱ्याला राम राम घालतो वाकून, सासूबाईच्या पुढे काम करतो झुकून झुकून, आणि मिवणीला हुरडा देतो फुकून फुकून. हा हुरडा देतो मिवणीला आणि बोंड बोंड देतो बहिणीला. बैल फुकली बोंडानं ह्याला धरलं पाहिजे गणपतीच्या सोंडानं, हाणलं पाहिजे टिकावाच्या दांड्यानं. हा आईला लावतो कामाला, सासूला नेतो चारी धामाला, कवा आनंद होईल प्रभू रामाला. काय खऱ्याला किंमत राहिली सध्या लय अवघड झाली. आता जपानमध्ये चोर पकडायला मशीन आलं, एका तासात पाचशे चोर सापडलं. चोर पकडा मशीन अमेरिकेत नेलं, एका तासात दोन हजार चोर सापडलं. चोर पकडा मशीन भारतात आणलं, अर्ध्या तासात मशीन चोरीला गेलं. चोरात तर मिळत नाही, मशीनच नेलं म्हण. भारतात बूट पॉलिश कराय माणूस आहे, माणूस बुटाला पॉलिश करतो. इंग्लंडमध्ये बूट पॉलिशला मशीन आहे, या बॉक्स सारख्या मशीन छोट्या छोट्या चौका चौकात जायचं आणि मशीनीत पाय ठेवायचा, प्लास्टिकचा हात येतो, बूट पॉलिश करतो. तेव्हा आता आज जातो तेव्हा पाय काढायचा, दुसरा पाय ठेवायचा, मशीनमधून दुसरा हात येतो, बूट पॉलिश करतो. पण दुसरा आल्याला हात तुमचा पाय दाबून धरतो, काढ पैसे. हे काय पंगत आहे का सप्त्याची, कोणी आणि फुकाट कंद काढ पैसे. खिशातून नोट काढायची, त्या बॉक्सात टाकायची, मग तुमचा धरलेला पाय ते सोडते. चौका चौकात मशीनी, दुसरा पाय दाबून धरतात. आपला नमुना तिथं गेला आणि त्याने ते मशीन बघितलं आणि त्याने डोकं लावलं. गेलं मशीनीत पाय ठेवला, मशीनमधून हाताला बूट पॉलिश केली, त्याने पाय काढून घेतला. एका मशीने एकाच पायाला पॉलिश केली, दुसऱ्या मशीने दुसऱ्या पायाला केली, फुकट. त्या मशीनची अक्कलच बंद झाली. इंग्लंडनी मशीनीतच बदल केला, म्हणजे आजपासून पहिलाच पाय दाबून धरायचा. मग लोकांना कळालं भारताचा कार्यकर्ता इथं येऊन गेला. आपली जिथं जाते लय आगाव. तालुका कोणता आपल्याला? मंगरुळपीर. मंगळूरपीरचा बाजार भरला. बाजारात एक जण माशा मारायची पावडर काय बसतो, दोन रुपयाला पुडी माशा मारायची पावडर, दोन रुपयाला पुडी माश. लोक मध्ये दोन रुपयाला घरातल्या माशा मारतात, मरणाच्या पुढे खापल्या. एक जण घरी गेला, बायको म्हणला तुझा ताणच वाचला, माशीच राहणार नाही. जेवताना म्हणलं पुडी सोड रे, माशा मारायची पावडर आणली, पुडी सोडली, पुडीत पावडरच नव्हती, कागदाची चिठ्ठी होती, चिठ्ठी पेनाने लिहिलं होतं उजव्या हाताने जेवण करा, डाव्या हाताने माशा खाना. तर आता ही काय औषध आहे का काय? अरे नुसत्या लबाड्यात चालू आहेत ना. म्हणून तर जनाबाने राग राग वैताग वैताग अभंगच लिहिला. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
टाळी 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 वाजवा, टाळी टाळ. हा पुण्यवंत पताळ लोकी नेला,
पुण्यवंत पताळ नेला,
पुण्यवंत पताळ लोकी नेला, पुण्यवंत पताळ लोकी नेला.
भाग्यवंत गेला, दरिद्र भाग्यवंत गेला,
दरिद्र भाग्यवंत गेला, दरिद्र भाग्यवंत गेला.
वाढविला, थोरल्याचा बहुमान वाढविला,
थोरल्याचा बहुमान वाढविला, थोरल्याचा बहुमान वाढविला.
दिवाणाचा अपमान केला, अपमान केला, अपमान केला.
दादा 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 धुंद झाला तुझा दरबार. हे दरबार धुंद झालेला आहे, खऱ्याला किंमत नाही.